सर्वे चुकलेला आहे, आता तुम्ही काय सांगाल?
नाही, आता आमदार महोदयांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे ते बघितलं आपण असं. परत आता कसं आहे की ते 2011 साली आपण ते केलेलं आहे आणि तेव्हा म्हणजे समोर गाव दिसत आहे, त्याच्या बाजूने आपण तिकडून ती लाईन घेतलेली होती आणि या बाजूने फॉरेस्ट आहे समजा. तर ते मध्ये आपण जसं से पार्ट बी म्हटलं होतं त्याप्रमाणे आपण संतावाडीमध्ये पण आपण केलेला होता सर्वे. रॅदर ते आम्ही न करता आमच्या वरिष्ठ म्हणजे कार्यालयाने दुसऱ्याकडनं सर्वे करून घेतला, पण तिथेही अडचण आली आणि इथेही आपल्या ऑलरेडी फाउंडेशन आणि ते काम झालेलं आहे. ॲक्च्युली आपल्या 489 लोकेशन्स आहे, त्यातले म्हणजे फक्त 29 लोकेशन आले, 460 लोकेशन ऑलरेडी झालेले आहे आणि इथले बरेचसे काम झाले आहे. तर त्यामुळे आता आम्ही आता म्हणजे बाकीचे उर्वरित काम करण्यासाठी आहेत. तर आता जसं आमदार महोदयांनी सांगितलं, तर आम्ही निर्णय आपण सांगू नाही शकत तुम्हाला, कारण की we are the executing authority. तर आम्ही ते आमच्या वरिष्ठांशी म्हणजे आता बघतो.